गृहमंत्र्यांनी राजीनामा
गृहमंत्र्यांनी राजीनामा. गृहमंत्री
काँग्रेसचा.
लाडकी बहीण नको, आम्हाला लाडकी बहीण.
आज या ठिकाणी लातूर जिल्ह्याच्या महिला काँग्रेसच्या वतीनं बदनापूरमध्ये घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही महिला रस्त्यावर उतरलेलो आहोत, आंदोलन करत आहोत. या महाराष्ट्र राज्यामध्ये भाजप सरकार सांगतो की दीड हजार रुपये आम्ही महिलांच्या सुरक्षेत जातो. अरे बाबांनो, ज्या राज्यामध्ये एक मूल मुलगी सुरक्षित नाही, ज्या राज्यात एक महिला सुरक्षित नाही, रोज लैंगिक अत्याचार होतात, रोज बलात्कार होतात, आम्हाला तुमचे दीड हजार नको आहेत, जनतेची मागणी आहे, पण एक महिला सुरक्षित राहिली पाहिजे. आम्हा महिलांच्या सुरक्षेची योजना काढा तुम्ही, आम्हाला पैशाची नको. त्यांना वाटत असेल इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून जर त्यांनी महिलांना पंधराशे रुपये देऊन खरेदी करू इच्छित असेल तर आज आम्ही लातूरची महिला काँग्रेस आणि आज महाराष्ट्रामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये महिला काँग्रेस रस्त्यावर उतरलेली आहे, कारण या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. आम्हाला असं वाटतं ही महाराष्ट्र आहे की बिहार आहे, बिहारच्याही पुढे महाराष्ट्राचा आज नंबर आहे. त्यामुळे मी या निमित्तानं बदलापूरमध्ये झालेल्या घटनेचा तीव्र निषेध करते आणि या निमित्तानं आपल्या माध्यमातून गृहमंत्र्याला सांगू इच्छिते की तुम्ही तात्काळ तुमची खुर्ची खाली करा. तुम्ही जर महिलांना न्याय देऊ शकत नसाल तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही. तुम्ही लाडकी बहीण म्हणता आणि लाडक्या बहिणीवर जर रोज अत्याचार होत असेल, आज जर ही घटना तुमच्या घरात घडली तर तुमची अवस्था काय असेल हे त्या ठिकाणी त्या आईबापाच्या ठिकाणी बसून गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी बघावं, हेच मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि या जर पद्धतीने जर महिलांवर अत्याचार होत असेल तर यापुढे महिला काँग्रेस रस्त्यावर उतरून त्यांना माफ करणार नाही आणि जनताही त्यांना माफ करणार नाही. तात्काळ बदलापूरमध्ये झालेले लैंगिक छोट्या मुलीवर अत्याचार असो, आपल्या जिल्ह्यात चाकूरमध्ये झालेले असो, यांच्यावर तात्काळ त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्यांची केस चालवून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. यापुढे असे गुन्हे घडू नये म्हणून सरकारने दक्षता घ्यावी, एवढीच या निमित्ताने मी मागणी करत आहे. महिला
हा आंदोलन कशासाठी केलेलं आहे, काय सांगाल?
आज या ठिकाणी तालुका शहर महिला काँग्रेस आणि लातूर शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीने बदलापूर या ठिकाणी जे लहान मुलीवर लैंगिक अत्याचार झाला त्या निषेधार्ह हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. बदलापूरची घटना जर पाहिली तर आपण त्यात दोन साडेतीन.